श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी खूप काही प्रगती आणि आनंदी आनंद घेऊन आलेला दिवस आहे. तू ज्याप्रमाणे ती प्रगती इच्छितोस त्याप्रमाणे तुला फळ देखील प्राप्त होईल. तू आपल्या कर्मात अधिक मन लाव आणि तुझे मन लागेल यावर विश्वास ठेव. देवाचे अद्भुत चमत्कार तुझ्या दिशेने घडताना तुला अनुभव होणार आहे. माझ्या प्रिय बाळा, मी माझ्या आशीर्वादांचा वर्षाव तुझ्यावर करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुम्ही ते आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी सज्ज असावे अशी मी तुम्हाला या संदेशाच्या माध्यमातून आज्ञा करतो. देव म्हणतात, बाळा, तुम्ही खूप काही संघर्ष मागील काळात पाहिला आहे. देव म्हणतात, बाळा, तुम्ही जे काही तुमच्या घराचे स्वप्न पाहिले आहे ते लवकरच पूर्ण होणार आहे. तुम्ही पाहिलेले ते स्वप्नातील घर आता आकार रूपाला येणार आहे. तुमचे खरे स्वप्न तुम्ही खूप काही दिवसांपासून मनात ठेवलेले आहे ते आता सत्यात उतरताना तुम्ही पाहणार आहात. तुम्हाला आजपर्यंत ज्या काही आर्थिक समस्या होत्या, ज्या काही कमतरता होत्या, त्यांना आता असे मार्ग काढून दिल्या जातील ज्यामुळे तुम्ही ती संपन्नता प्राप्त करणार आहात. तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर काळजीमुक्त राहा. तुमचे मोठे स्वप्न जे घरासाठी आहे ते देव लवकरच पूर्ण करण्याच्या तयारीत आहे. तुम्ही तो आशीर्वाद स्वीकारण्यासाठी सज्ज असाल. जे कोणी स्वामींचे प्रिय बाळ स्वामींना विनंती करत आहे की त्यांचे वास्तू निर्माण झाले पाहिजे, त्यांना एका आनंदी वास्तूत वास्तव्य करायचे आहे, ते त्यांचे खूप दिवसाचे स्वप्न आहे, तर देव ते स्वप्न तुमचे पूर्ण करण्यासाठी आता तयारीत आहे. तुम्ही ते आशीर्वाद स्वीकारण्यासाठी सज्ज असाल तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो असे लिहायला विसरू नका. देव तुमच्या केलेल्या सर्व काही प्रार्थनेचे उत्तर तुम्हाला होकारार्थी देत आहेत. ते जर तुम्ही स्वीकार केलेत तर तुमच्या दिशेने स्वामींचे अद्भुत चमत्कार घडताना तुम्ही अनुभव करणार आहात. देवाला माहीत आहे की तुमच्या घराचे स्वप्न तुमच्यासाठी किती आवश्यक आणि आनंददायक आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या वास्तूबद्दल विचार करता आणि त्यात तुमच्या सहकुटुंबासोबत राहू इच्छिता, प्रत्येक क्षण त्या वास्तूत आनंदासह काढू इच्छिता तेव्हा देवही तुम्हाला आशीर्वादासह ते चमत्काराच्या रूपात द्यायला तयार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तू ज्याप्रमाणे स्वप्नात तुझ्या घराचे स्वप्न रंगवले आहे त्याहीपेक्षा सुंदर मी तुला ते घर प्रदान करणार आहे. जेव्हा तू माझी मनोमन प्रार्थना केली आहेस तर आता निश्चिंत राहा, कारण लवकरच तुम्ही त्या वास्तूत आपले पहिले पाऊल टाकणार आहात. तुम्ही त्यात माझे स्थान देखील निश्चित केले आहे. तुम्ही त्यात जाण्याआधीच माझे स्थान, देवाचे स्थान निश्चित केले आहे की मी स्वामी राया तुम्हाला तिथे स्थापित करणार आहे. तुमची मूर्ती आणि देव्हारा इथे ठेवणार आहे. तुमच्या मनोमन तुम्ही जेव्हा हे सर्व काही करता तेव्हा मीही आनंदाने ते सर्व काही ऐकत आहे आणि पाहत आहे. बाळा, सगळं काही तुझ्या मनानुसार आणि इच्छेनुसार होणार आहे. जेव्हा तुमचे विचार सकारात्मक दिशेने वळवल्या जातात तेव्हा तुमच्या दिशेने ते चमत्कार देखील घडू लागतात. आता त्याचे अनुभव तुम्हाला होणार आहेत. बाळा, देव म्हणतात, बाळा, इथून पुढे तुझे समृद्धीचे आणि आनंदाचे दिवस येत आहेत. तू ज्या प्रयत्नात आहेस ना, तू जे काही शिकण्याच्या तयारीत आहेस ना, ते तुला पुढील जीवनात खूप काही कामा येणार आहे. जेव्हा तुम्ही काही शिकू इच्छिता त्यासाठी वयाची मर्यादा नाही. तुम्ही जेव्हा ते प्रयत्न करू इच्छिता तेव्हा देवही तुम्हाला त्या कार्यात मदत करू इच्छितात. आताही तसेच काही घडणार आहे. तुझ्यासाठी माझे अद्भुत चमत्कार येणार आहे. तुझे जीवन स्तर उंचावणारे आशीर्वाद मी तुला देऊ इच्छितो. बाळा, जेव्हा तुमच्या दिशेने माझे ते चमत्कार यायला लागतात तेव्हा तुमच्या दिशेने ते आर्थिक संपन्नता, ती सुव्यवस्था आणि ते असे काही घडू लागते जे तुम्ही कधी विचारात देखील घेतलेले नसतात. माझे आशीर्वाद तुमच्या विचारांच्याही पलीकडे आहेत. जेव्हा तू माझ्याकडे काही मागू इच्छितो मी त्याही पलीकडे तुला आशीर्वाद देत असतो. बाळा, आताही तसेच काही घडणार आहे आणि ते दिव्य तुझ्यासोबत घडणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझे चांगले कर्म तू आयुष्यात सुरू ठेव, कारण देव पाहतात ते तुमचे चांगले कर्म, तुम्ही देवाकडे केलेली प्रार्थना आणि तुम्ही इतरांचे किती मनापासून चांगले करू इच्छिता हे सर्व काही एकत्रित करून देव तुम्हाला फळाच्या रूपात ते सर्व काही आशीर्वाद देण्यासाठी तत्पर आहे. तुम्हीही ते आशीर्वाद स्वीकारण्यासाठी तत्पर आहात. जर तुम्ही तत्पर असाल तर होय स्वामी कमेंट करा.
जे कोणी स्वामीप्रिय बाळ या संदेशापर्यंत आले आहेत, स्वामीदेव लवकरच त्यांच्याकडे तो मोठा अद्भुत चमत्कार घडवून त्यांची ती सर्वात मोठी इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांना ते सामर्थ्य, ते धैर्य आणि ते बळ देऊ इच्छितात. तुम्हीही ते बळ, धैर्य आणि तो संयम स्वीकारण्यासाठी सज्ज आहात? होय असेल तर होय टाईप करा. देव एका रात्रीत कुणाचेही भाग्य परिवर्तित करून सौभाग्यात परिवर्तित करू शकतात. तुमच्या जीवनातील अंधकार दूर करून तो प्रकाश देऊ शकतात. तेव्हा विश्वास ठेवा, देवाचे अद्भुत चमत्कार तुमच्या दिशेने घडून येण्यासाठी फक्त देवाची प्रार्थना करा, देवाचे स्मरण करा, देवाचे नाम घ्या, देवाचे ध्यान करा. जेव्हा तुम्ही देवाकडे अधिक वळाल तेव्हा तुम्ही पाहाल की अद्भुत आणि या ब्रह्मांडातली अद्भुत शक्ती तुम्हाला मदतीला आली आहे. ती ब्रह्मांडातली अद्भुत शक्ती म्हणजे ती स्वामीची शक्ती आहे, जी तुमच्यासाठी सतत कार्यरत आहे. देवाचे कार्य तुमच्यासाठी निरंतर सुरू आहे. तुमचाही स्वामींच्या आशीर्वादावर विश्वास असेल तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो. ज्या ज्या ठिकाणी स्वामींचा हा पवित्र आणि दैवी संदेश ऐकल्या जाईल तिथली जागा पवित्र होईल. तुमच्या मनातील ते वाईट विचार निघून जातील, ती नकारात्मक ऊर्जा तुमच्यापासून दूर निघून जाईल आणि स्वामींचे दैवी आशीर्वाद तुमच्याजवळ येऊन तुमचे कल्याण होईल. तुम्हीही खूप वेळा देवाचे आणि देवाचे दिव्य चमत्कार अनुभव केले असतील तर होय स्वामी, मी ते अनुभवले आहे अशी कमेंट करायला विसरू नका. देव महान आहे, देवाचे कार्य माझ्यासाठी अतिशय शुभफलदायी आहे अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या मुलाबाळांना सुखी, समृद्ध, आनंदित जीवन देवोत, त्यांना योग्य तो मार्ग देऊन त्यांना पुढे नेऊन शुभफळाची प्राप्ती हो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.